जय शिवराय. एकच धून 6 जून, 6 जून. दुर्ग दुर्गेश्वर रायगड येथे छत्रपती शिवरायांचा सुवर्ण राज्याभिषेक दिन मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात येत आहे. तर माझी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की दुर्ग दुर्गेश्वर रायगड येथे आपण सुवर्ण राज्याभिषेकाला येत असताना सर्वांनी नाणे दरवाजातून महादरवाजा मार्गे वरती यावे व खाली उतरत असताना चित्त दरवाजातून खाली यावे व स्वयंसेवक आणि पोलिसांनी घालून दिलेल्या सर्व नियमांचे पालन करावे. त्याचबरोबर किल्ल्यावर आपल्याला जागोजागी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तर आपण घरून येत असताना स्टीलची बॉटल घेऊन यावी, जेणेकरून आपण ह्या ठिकाणी पाणी भरून पिऊ शकता आणि प्लास्टिकचा वापर आपण कमी कराल. त्याचबरोबर आपल्याला 2 दिवस तिथे नाश्त्याची व जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. आपण सर्वांनी किल्ल्यावर स्वच्छता राखावी. त्याचबरोबर तात्पुरते सार्वजनिक शौचालयसुद्धा जागोजागी ठेवण्यात आलेले आहेत, तर त्याचाच वापर करून आपण किल्ल्याची स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर माझी सर्वांना अशी विनंती असेल की आपण रस्त्याने येत असताना सर्वांनी व्यवस्थितपणे वाहने चालवावी, जेणेकरून आपला कोणताही अपघात होणार नाही. किल्ल्यावर येत असताना आणि किल्ल्यावरून वापस जात असताना वाहने व्यवस्थितपणे चालवावी, जेणेकरून आपल्याला ह्या सुवर्ण क्षणाचा वारंवार प्रत्येक वर्षी आनंद घेता येईल. त्याचबरोबर कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे व सर्व देणगीदारांचे मनापासून धन्यवाद, जेणेकरून त्यांच्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा होत आहे. तर सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. जय शिवराय.